भाजी पाव अंडी शंभर रुपये, वाण्याचं बिल तीनशे रुपये. मी तुम्हाला सांगून ठेवते, माझ्या संसारावर एवढा भार नकोय मला. वंश गरोदर होत्या म्हणून मी गप्प राहिले. आता त्यांचं खाणं पिणं, मुलाचं दूध, औषध पाणी, एवढा सगळा खर्च करता करता माझा संसार फाटून जाईल.
तू म्हणतेस ते खरं आहे, पण इतके दिवस दिनेशचा पत्ताच नव्हता. वर्षभरापूर्वी स्टेशनवर भेटला, पण त्याने ओळखच दाखवली नाही मला.
ते काहीही असू देत, वंसांच्या मुलांसाठी माझ्या बेबीला काही कमी पडलेलं मला अजिबात खपणार नाही. दिवसातून दोन लिटर दूध सुद्धा पुरत नाही या घरात.
अगं बाळंतपण म्हटल्यानंतर दूध तूप जास्त हे लागणारच. जा बेटा जा, बाहेर जाऊन खेळा बाहुली घेऊन.
अहो पण आपल्याला परवडायला नको का? आपण आणि आपली बेबी उपाशी राहून का त्यांना पोसायचंय?
चालायचंच.
मला हे चालणार नाही. ही घ्या हिशोबाची वही आणि तुम्हीच चालवा घर.
तू उगीच त्रागा करून घेतेस. बस. हे बघ, मला बातमी लागली आहे की आपल्या गावाबाहेर ज्या कारखान्याचा भूमिपूजन समारंभ होणार आहे तो कारखाना दिनेशच्याच मालकाचा आहे म्हणे. दिनेश तिकडे नक्की येईल.
खा खा.
बाबासाहेब नमस्कार करतो.
अरे अरे राहू दे राहू दे. शाबास. चल चल. अरे नमस्ते नमस्ते.
Thank you, thank you very much.
हा Mehta Saheb, thank you thank you very much, thank you.
Thank you.
काय दिनेश, कार्यक्रम झकास झाला की नाही?
दिनेश, मी आले आपल्या बाळाला घेऊन.
बाई, कोण तू?
मी मी तुमची बायको कमल.
बाबासाहेब, काय निर्लज्ज बाई हो. अहो, ज्या बाईला मी आयुष्यात एकदाही बघितलं नाही ती स्वतःला माझी बायको म्हणवते. <laughs> कमाल आहे.
नाही बाई, तो तुझा नवरा कसा असू शकेल? त्याचं लग्न झालेलं नाही, मला माहितीये ना.
खोट आहे हे. मी मी यांचीच बायको आहे आणि हे बाळही आमचं आहे.
बाबासाहेब, हिला कोणीतरी नक्की पडवून पाठवलंय.
हा हा, चला चला.
आपण चला ना. हे बघ, कोणतरी दुसरा बकरा शोध.
बाबासाहेब, माझं ऐकून तरी घ्या. दिनेश, मला आणि बाळाला सोडून जायचा अधिकार नाहीये तुम्हाला.
चला.
दिनेश, दिनेश, आपल्या बाळाचा तरी विचार करा. दिनेश, दिनेश, माझं ऐकून तरी घ्या. दिनेश, आपल्या बाळाचा तरी विचार करा. दिनेश, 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 माझं ऐकून तरी घ्या. दिनेश, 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 माझं ऐकून तरी घ्या. दिनेश.
तू खरंच नोकरी करायला जाणार?
हम्म.
आम्हाला सोडून जाणार? हे घर कसं भकास होणार? कुई कुई.
अरे राजा, जरा भागच आहे रे बाबा.
म्हणजे ट्रेनिंग झाल्यावर तू मॅनेजर होणार, म्हणजे मोठा होणार, म्हणजे माणूस होणार.
होणार, मोठा होणार, माणूस होणार.
म्हणून तर चाललोय ना बाबा.
आम्हाला विसरणार नाही ना?
अरे हो,
मग तू विसरणार नाही ना?
आम्हाला
तू आम्हाला विसरणार नाही ना?
Promise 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 promise.
हो हो, promise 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 promise.
याला ओवाळून टाक.
हा, विसरलो.
हा ओवाळून.
पूर्वी जशा रणांगणावर बायका लढायला जात तेव्हा पुरुष त्यांना ओवाळून टाकत, तसा मी तुला ओवाळून टाकतो.
हा हा हम्म हम्म हा हम्म.
या नाही इकडे आण, मी जरा अभीर लावतो. अभीर मळवट भरलं.
ठण ठण काय आपण तिघेवर ब्रह्मचारी, इथं एकही बायका नाहीत म्हणून आम्हीच तुला ओवाळून टाकतो.
काय शी, हा. हो हम्म हो.
ओवाळीतो भाऊ राया, ओवाळीतो.
अरे अरे अरे, बस कर रे बाबा, बस कर रे बाबा, बस कर.
थांब थांब, गुलाब पाणी टाकतो. गुलाब पाणी शुद्ध झाला तू आता.
का रे सोडा कुठे टाकतोय? अरे बरं, मला एक गोष्ट सांगा, तुमचं दोघांचं कुठे जमलं की नाही?
काय
हम्म.
तुझ्या गळ्या शपथ सांगतो,
इकडे इकडे बस बस.
तुझ्या गळ्या शपथ सांगतो, मी माझी एरियल कुठेतरी जमवली आहे.
हा.
आणि मी माझ्या माझं मला पृष्ठ तयार आहे, फक्त प्रस्तावना तेवढी बाकी आहे.
हम्म हम्म हम्म
तुझं काय झालं रे?
हम्म. अरे बाबांनो, मला कुठे तुमच्यासारखं इकडे तिकडे फिंडायला चान्स मिळतो, पण जमेल नक्की.
हो खरं आहे. काय सांगतोस काय? म्हणजे एका मांडवात तीन लग्न, थ्री इन वन. इस बात पे हो जाए रोड फॉर the whisky. तुझं तोंड कुठं आहे? तोंड मी तुला विस्की देतो. कुठे ऐक आपण.
बहिणीला बोलायचं म्हटलं की तुमची जीभ उचलत नाही.
अगं पण जरा हळू.
हळू का म्हणून? ती काय माझी सासू लागते? मी बोलणारच.
हो, मला ठाऊक आहे तुला काय म्हणायचं ते.
माहित आहे ना? मग वंशांना सांगा, हे घर झपाटलंस ना ते सोड म्हणावं. इकडे येऊन पडलीये, नवऱ्यानं सोडले आणि आम्हाला त्रास हिचा.
हो हो, आपण काहीतरी मार्ग शोधून काढू.
मार्ग तुम्ही शोधून काढा. हे बघा, चार पाच दिवसात जर वंश इथून गेल्या नाहीत ना तर मी त्यांना हाकलून देईन, नाही तर मी इथून निघून जाईन.
अगं पण ती दोघं जातील तरी कुठे?
मसनात जातील. इतके दिवस झाले त्यांना पोसलं, त्यांचं बाळणपण केलं, त्यालाही आता चार पाच महिने होऊन गेले. आता माझी ताकद संपली. त्यांच्याकरता आपल्या बेबीचा हाल का म्हणून?
अगं पण जरा हळू.
का नाही सांगत तुम्ही तिला सोडून जा म्हणून?
ओ ओके ओके ओके, रडू नकोस हा. भूक लागली ना तुला? थांबा, आपण आपण इकडे कुठे दूध मिळतं का बघूया. हा दादा, अहो दादा,
कुठे जायचंय?
आधी माझ्या मुलाला दूध पाहिजे, इथे कुठे मिळेल का?
हो, नाक्यावर दुधाचं दुकान आहे. ताई तुम्ही आत बसा, मी तुम्हाला घेऊन जातो.
अरे थांबा, आता लवकर दूध देणार, माझ्या सोनूला भूक लागली ना. ओले. अरे इकडे कुठे आणलंस तू? हे बघ, जवळ येऊ नकोस माझ्या. मी मी मोठ्या.